नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेडिसिनवाला Pharmacist या YouTube चॅनलमध्ये. आज आपण Digegraft हे सिरप बघणार आहोत. हे सिरप अबॉट कंपनीचं आहे. हे जे सिरप आहे ते एकशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला कुठल्याही मेडिकलला भेटून जाईल. हे सिरपमध्ये जे कंटेन आहे ते सोडियम ॲलिग्नेट, सोडियम बायकार्बोनेट आणि कॅल्शियम कार्बोनेट हे असे तीन कंटेन आहे. हे सिरप जे आहे ते या चित्रावरून तुम्हाला दिसतच असेल की कशासाठी वापरलं जातं, तरी पण मी सांगते तुम्हाला. हे जे सिरप आहे ते छातीत जळजळ जेव्हा होत असेल किंवा तुम्हाला ॲसिडिटी झाल्यासारखं वाटत असेल, म्हणजे तुम्ही जेवण केलं आहे आणि तुम्हाला कसं अस्वस्थ वाटतं आहे, म्हणजे छातीत जळजळ होते किंवा जे जेवण केलं आहे ते पचत नाही आहे, त्यासाठी तुम्ही हे औषध घेऊ शकता. दहा एम एल सकाळ संध्याकाळ हे औषध तुम्ही घेऊ शकता. डॉक्टर तुम्हाला सांगतीलच कसं घ्यायचं, कारण डॉक्टरला विचारूनच औषध घ्या, तसं घेऊ नका. आणि हे औषध घेतल्यावर तुम्हाला चार तासातच फरक पडून जातो. हे बघा, इथं दिसतच असेल. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.